Hey guys, welcome back to our new vlog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण शेतामध्ये आलो आहे, कारण की तुम्ही बघितलं याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये की आपल्या शेतामध्ये हरभऱ्याचं हार्वेस्टिंग झालं, म्हणजे की आपल्या आंब्याच्या प्लॉटमध्ये होता आणि सीताफळाच्या प्लॉटमध्ये होता, त्याचा आपण हार्वेस्टिंग करून घेतलं. हार्वेस्टिंग झाल्यानंतर तो एका ठिकाणी आपण स्टॉक केला आणि स्टॉक केल्यानंतर त्याची क्लिनिंगची प्रोसेस केली. हे तुम्ही व्हिडिओ बघितले. समोर बघू शकताय आता रान रिकामं पडलेलं आहे, तर आपण त्याचा रोटरण्याचं काम करतोय, जे की तुम्हाला दिसत असेल. आडव्या पद्धतीनं आपण रोटरून घेतो, जे की त्याची ड्रीप आपण गोळा करून घेतलेली आहे. आणि समोर तुम्हाला दिसत असेल रोटरण्याचं काम चालू आहे. बाकी इथं बघू शकता. त्यानंतर आपण उभा रोटरून घेणार आहे. पहिल्यांदा आपल्याला आडवं रोटरून घ्यायचं आहे, जे की तुम्हाला इथं दिसत असेल. समोर बघू शकता आपले गुलाबबाई आहेत, ते रोटरण्याचं काम करतात. आपल्याला रोटरून का घ्यायचं आहे तर तुम्हाला समोर तिथं दिसत असेल जे की भुस्सा पडलेला आपल्या हरभऱ्याचा, मग त्याला आपल्याला जमिनीमध्ये गाडून घ्यायचं आहे. आणि जे गवत आलेलं होतं वाळून गेले ते बी जमिनीमध्ये भुसा झालं पाहिजे ते, आणि त्याचा खत तयार होतो. कारण की जमिनीमध्ये गाडलं गेल्यानंतर त्याच्या मातीमध्ये कंपोस्ट तयार होतं. तर ते तयार होण्यासाठी आणि आंब्याला आपल्याला आता पाणी सोडायचं. जर असं माती मोकळी करून पाणी सोडलं तर ते चांगल्या पद्धतीने आंब्याला मानकारक ठरतं, म्हणजे चांगल्या पद्धतीने आंब्याला शोषून घेता येतं आणि पाणी पण चांगल्या पद्धतीने मुरतं. त्यासाठी आपल्याला हे रोटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मी फरक दाखवला तर इकडे बघू शकता, हे अशा पद्धतीने आता रान आहे जे की आपण रोटरलेलं नाही, हार्वेस्टिंग झालेलं, आणि इकडे रोटरलेलं आहे जे बघू शकता तुम्ही. मातीचा भुसा अशा पद्धतीने होतोय, एकदम भुसभुशीत होते माती आणि मुळ्या पण थोड्याशा उघड्या पडतात. त्याच्यामुळं आपल्याला हे रोटरून घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने रोटरण्याचं काम चालू आहे. रान एकदम वाळलेलं आहे, कारण की याला आपण पाणी खूप दिवस झालं सोडलेलं नाही. साधारणतः एक महिना होईल की याला आपण पाणी दिलेलं नाही. हरभरा हार्वेस्टिंगला यायचा होता, त्याच्यामुळे पाणी देऊन चालत नसते, त्यासाठी आपण पाणी दिलं नव्हतं. तर आंब्याला पण आता पाण्याची गरज आहे, कारण की बघू शकता पानं थोडीशी अशी नर्वस सॉरी नर्वस नाही, सुकलेले दिसतात, सुकलेले दिसतात. त्याच्यामुळं आपल्याला पाणी दिल्यानंतर फरक पडेल झाडाला. आणि यावर्षी काय मोहर आलेला नाही त्याला, पण माझ्या मते पुढच्या वर्षी त्याला नक्कीच येईल, कारण की पुढच्या वर्षी तीन वर्षाला कंप्लीट होतं आणि तीन वर्ष कंप्लीट झाल्यानंतर झाड परिपक्व होतं म्हणतात चांगल्या पद्धतीने फळ येण्यासाठी. दुसऱ्या वर्षी पण येतात, पण काही ठिकाणी आलेलं आहे, काही ठिकाणी आलेलं नाही. त्याच्यामुळं आपल्याला पुढच्या वर्षाची वाट बघावं लागणार आहे. तर I hope की पुढच्या वर्षी तो येईल. आणि जर ह्याची ट्रीटमेंट आपल्याला घ्यावं लागणार आहे वर्षभर, त्याची काय काळजी घ्यावं लागते, खत टाकावं लागतात, शेणखत असेल, बाकी स्प्रे असतील थो छोटे मोठे, ते आपल्याला करायचेत. मगच पुढच्या वर्षी सीझनमध्ये त्याला चांगल्या पद्धतीने मोहर येईल. जर वर्षभर आपण चांगली काळजी घेतली तर त्याचा आउटपुट आपल्याला सीझनमध्ये दिसणार आहे. त्याच्यामुळे जेवढं वर्षभर आपल्याला काळजी घेता येईल तेवढी घ्यायची. आणि बरेचसे जण म्हणतात की काय काय हे नसतं, म्हणजे काय नसतं आंब्याला, सीताफळाला काय नसतं, पण जर तुम्हाला क्वालिटीचं उत्पन्न काढायचं असेल तर तुम्हाला काम करावंच लागतं. काम केलं तरच तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसतो. त्याच्यामुळं हे असं गैरसमज आहे लोकांचा की काय काम जास्त नसतं हे वगैरे वगैरे. काम करायला खूप आहे, फक्त की कसं करायचं आणि काय करायचं आणि कसं उत्पन्न जास्त काढायचं हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि ते सध्या आपल्या लर्निंग स्टेजमध्ये शिकतोय आणि बरेचसे चांगले लोक भेटतात आपल्याला, त्याच्यामुळं हा प्लस पॉईंट आहे आपला. त्याच्यामुळे तुमचं काय मत असेल ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा किंवा व्हॉट्सअपची लिंक आहे खाली, त्याच्यावरती जाऊन तुम्ही कमेंट मेसेज करू शकता. बाकी तुम्हाला तिथं गुलाबबाई बघ बघू शकताय तुम्ही, रोटरण्याचं काम करतायत आणि एकदम भयंकर असं ऊन पडायला लागलेलं आहे आता. त्याच्यामुळे थोडंसं झाडात आश्रय घेतला आपण सावलीमध्ये, आंब्याच्या झाडात. बऱ्यापैकी झाड आता या हाईटचे झालेले आहेत. समोर जे दिसते तुम्हाला बघू शकताय, हे दोन झाड आहेत त्या हाईटचे आहेत. जे छोटे आहेत ना असे तुम्हाला मी दाखवू शकतो इकडं, ते का राहिलेले आहेत कारण की आपण तुटाळ लावून घेतले होते. तुटाळ म्हणजे काय, जे खराब झाले होते झाडं ते आपण नंतर लावून घेतले होते, त्याला तुटाळ असं म्हणतात. समजते थोडं आपल्याला. केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे. बाकी काहीच निगेटिव्हिटी खूप आहे राव, खूप बोलणं ऐकून घ्यावं लागत असतं आपल्याला. जेव्हा आपण स्वप्नाचा पाठलाग करत असतो आणि स्वप्न आपलं जगा वेगळं असतं ना, मग वाटच लागते आपली. <laughs> चार दिवस चांगले जातात, एक दिवस असा जातो की ते पुन्हा आपले चार दिवस खराब जातात. पण असो, स्ट्रगलिंग फेज आहे आपला, त्याच्यामध्ये आपल्याला घासावी लागणार आहे. आणि त्याचं काय म्हणतात की ते टाकीची घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही, काहीतरी आहे मराठीत मन, मी विसरलो. चुकीचं बोललो असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा ती. त्याच पद्धतीने काहीतरी आहे, त्याच्यामुळं आपल्याला ते घाव सोसावं लागतील. त्याच्यानंतरच आपल्याला कुठे तर चांगले दिवस येणार आहेत. कोणतरी काम करते तिथं काहीच, हे बघू शकता समोर तिथं एकदम तिथं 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 तिथं. तर मित्रांनो आलोय आपण, बघू शकता आंब्याचं झाड आहे, समोर द्राक्षाची बाग आहे. आणि आपलं जे रोटराचं काम होतं ते आता स्टॉप झालेलं आहे, कारण की त्यांचा लंच ब्रेक आहे. ते लंच ब्रेक झाल्यानंतर कंटिन्यू करतील, त्याच्यामुळं थोडासा ब्रेक आहे. तर त्या ब्रेकमध्ये आपण ही थोडासा ब्रेक घेऊया. बाकी द्राक्ष बघू शकता तुम्ही, आता शुगर उतरलेले आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे. आणि हा आपला पहिला प्लॉट आहे, तो माझ्यामध्ये सत्तर एक टक्के त्याच्यामध्ये शुगर आलेले असेल. आणि इकडं थोडीशी त्यापेक्षा कमी आहे. बाकी आता उन्हाचा तडाखा जास्त असल्यामुळे शुगर फास्ट उतरते.
तर हार्वेस्टिंग एक येत्या महिन्यामध्ये चालू होईल, सॉरी हार्वेस्टिंग एका महिन्यामध्ये चालू होईल, जे की आपण त्याचा बेदाना करणार आहे. तर गोष्टी कशा होतात बघू, कारण की मार्केट कंडिशनवर ते अवलंबून आहे. जर व्यापारी असेल, मागणी असेल तर आपण डिरेक्टली त्यांना देऊन टाकू किंवा बेदाना करू. It's depend on situation. त्याच्यामुळं नवीन असाल तर जरूर subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर गाईज ना, तुमच्याशी बोलल्यानंतर ना एक वेगळ्या प्रकारचा फील आहे, पॉझिटिव्हिटी येते, जे की आपल्यामध्ये थोडंसं निगेटिव्ह फील होतं, काहीतरी आपण डाऊन फील करून घेतो, पण ते फील झाल्यानंतर जेव्हा तुमच्याशी बोलतो ना मी डायरेक्टली, तर खरंच अलग लेवलचा एक्सपिरियन्स असतो तो. कारण की आपल्याला माहीत असतं आपण आपल्या फील्डमध्ये किती देतोय आणि काय रिझल्ट भेटत आहेत, आपल्याला किती टाईम लागणार आहे, पण ते समोरच्याला माहीत नसतं ना, कारण की त्याला त्याची आयडियाच नसते की बाबा हे काय करतंय काय नाही. त्याच्यामुळं गाईज <laughs> करत राहा, दुसरा ऑप्शन नाही आपल्याकडे. जे कोणतंही काम असू द्या, कॉलेज असू द्या, एज्यु एज्युकेशन रिलेटेड असू द्या, बिझनेस रिलेटेड असू द्या, इथे छोटं मोठं कोणतंही असू द्या, ऑप्शन एकच, करत राहणे. केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे, हे मी कंटिन्यू सारखं म्हणत असतो. त्याच्यामुळे काय होतं, एक वेगळ्या प्रकारचं मनामध्ये जागृत होतं की बाबा हां आपल्याला करायचं आहे, करायचं आहे, केल्याने होतं आहे. मग असं आपल्यासमोरची उदाहरणं बघायची आपण जे सक्सेसफुल झालेले आहेत, आपल्या आपण स्वतःला पॉझिटिव्ह व्हायचं, कोण येत नसतं आपल्याकडे, कारण की आपलं ड्रीम प्रत्येकाचे, आता ही बोटं सारखी आहेत का नाही, त्याच्यामुळे प्रत्येकाचे विचार वेगळे असणार, आपला विचार वेगळा, समोरच्याचे वेगळा. त्याच्यामुळे कोण काय म्हणाल याच्यावर नका लक्ष देऊ, करत राहा, करत राहा, एक दिवस आपला नक्कीच येणार आहे. तर मित्रांनो आपण थेट आलो आपल्या गोट्याकडे, जे की बघू शकता जनावर सध्या काही चरतायत, काही रेस्ट करतायत, काही रवंत करतायत. जसे की रवंत म्हणजे तुम्हाला माहीत असेल, हे बघू शकताय तुम्ही, जे खाल्लेलं असतं ते पुन्हा चावून चावून त्याला रवंत करतात. तर हे स्लरी टँक आहे आणि स्लरी टँकवरती बघू शकता कशा पद्धतीने सावली करून घेतलेली आहे आपण, जे की तुराटे असतील, तुराटे म्हणजे तुम्हाला माहीत असेल की तुरी डाळ असते, त्याचं झाड असतं, ते हार्वेस्ट झाल्यानंतर त्याचं खाली जे वेस्ट शिल्लक राहतं त्याला आपण इथे यूज केलेलं आहे. आणि त्याच्यावरती आपण जी आपली मका होती मैच, त्याला यूज केलेला आहे, कारण की सावली दाट पडते आणि स्लरीला ऊन चालत नाही, बॅक्टेरिया असतात ते मरतात आणि उन्हाची तीव्रता आता जास्त असते, त्याच्यामुळं आपल्याला सावली करून घ्यायची होती. तर अशा पद्धतीने आपण सावली करून घेतलेली आहे, जे की चांगले झालेले आहे दाट सावली, आणि जनावरांना पण चांगलं आहे, कारण की उन्हाची तीव्रता जास्त असल्यामुळे त्यांना त्रास होतो, त्यामुळे त्यांना पण आता गार वाटतं. आणि बाकी स्लरी पण आपली चांगल्या पद्धतीने होईल आता. बाकी बालक पण देगा देवा, बघू शकता तिथं. तर मित्रांनो शेतातले जे टास्क होते त्या कंप्लीट केल्या आणि शेतामध्ये बसून थोडं एडिटिंग पण केलं आपण, कारण की लॅपटॉप वगैरे सोबत घेऊन गेलो होतो. तर आता घरी आलोय, घराच्या आधीच थोडंसं पाठीमागं थांबलोय, कारण की इकडं पेरूची बाग आहे, त्याला थोडंसं पाणी चालू होतं.
त्याच्यामुळं थांबलो होतो आणि बाकीचे थोडंसं शांत रिलॅक्स वाटत होतं इथं, त्याच्यामुळं गाडीवरतीच बसून होतो. तर थोडंसं मी ट्राय करतोय की कंटिन्युअसली कसं व्लॉगिंग करता येईल, थोडंसं मॅनेज करतो. त्यासाठी मध्ये थोडंसं शेतामध्ये पण टास्क नव्हत्या, त्याच्यामुळं पण करत नव्हतो आपण. पण आता हळूहळू टास्क चालू होतील, द्राक्ष असतील, आंब्याचं असतील, तर मी कंटिन्यू राहण्याचा प्रयत्न करील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.